ऑगस्टपासून वाहन चालकांसाठी टोल भरण्याची डोकेदुखी मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. NHAI या खाजगी वाहनांसाठी FASTag वार्षिक पास योजना सुरू करते आणि केवळ 3000 रुपयांमध्ये वर्षभर निवडक महामार्गांवर टोलमुक्त प्रवास करणं हे शक्य होणार आहे. या योजनेमुळे वेळ, पैसा आणि टोल प्लाझांवरची गर्दी अशा तिन्ही गोष्टींवरती नियंत्रण मिळणार आहे. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण NHAIनं ही माहिती दिलेली आहे. तर राजमार्ग यात्रा ॲप किंवा NHAI MORTH वेबसाईटला तुम्ही भेट द्या. जर तुम्हाला पास मिळवायचा असेल तर वाहन क्रमांक आणि FASTag IDनं लॉग इन करावं लागेल. तर 3000 रुपये UPI किंवा डेबिट क्रेडिट कार्ड किंवा नोट बँकिंगनं भरावे लागतील. पास FASTag खात्याशी लिंक होईल. 15 ऑगस्टला SMSद्वारे ॲक्टिव्हेशनची तुम्हाला माहिती मिळेल आणि त्यानंतर त्याचा वार्षिक अशा स्वरूपाचा फायदा होईल. तर FASTag वार्षिक पास योजनेची वैशिष्ट्य काय आहेत पाहूयात. खाजगी कार, जीप, व्हॅन यासारख्या खाजगी वाहनांसाठी तो लागू असेल. व्यावसायिक वाहनांना लाभ मिळणार नाही. पास नोंदणीकृत वाहनापुरताच मर्यादित असेल. तर 15 ऑगस्ट 2025 पासून देशभरातील सर्व NHAI महामार्गांवरती त्याची अंमलबजावणी होईल.